भडगाव येथील कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था संचलित लाडकुबाई प्राथमिक विद्यामंदिर येथे गुरुपौर्णिमा निमित्त माता पिता पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक कमलेश शिंदे हे होते. मंचावरील मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. गुरुला वंदन करण्याचा हा दिवस असल्याने आपल्या आयुष्यात आईवडिलांचे अनन्यसाधारण असे महत्त्व असते. माता पिता हेच प्रत्येकाच्या आयुष्यातील पहिले गुरु असतात. त्यामुळे माता पिता पूजनाचा उल्लेखनीय असा कार्यक्रम लाडकुबाई शाळेच्या वतीने घेण्यात आला. आईवडिलांसाठी अत्यंत भावनिक असा हा क्षण होता. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांची पूजा केली व दररोज शाळेत येण्यापूर्वी त्यांना वंदन करू अशी शपथ घेतली. माता पालक कल्पना तायडे यांनी आपल्या मनोगतात लाडकुबाई शाळेच्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. आयुष्यात विविध मोठी ध्येय गाठण्यासाठी उचित अध्ययन, अनुभव देणारी प्रयोगशील उपक्रमशील शाळा असा गौरव त्यांनी लाडकुबाई शाळेचा केला. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापकांनी शालेय जीवनातील संस्कार विद्यार्थ्यांना आयुष्यात नवी उंची गाठण्यासाठी मार्गदर्शक ठरतात असे प्रतिपादन केले. या प्रसंगी वडजी शाळेचे मुख्याध्यापक अभिजित शिसोदे, दिनेश बोरसे, रुपेश बदाने, शांताराम चव्हाण, चेतन पाटील, निलेश अहिरे, विवेक जकातदार, अतुल ठाकरे, जयदीप परदेशी, मनोज माळी, संदीप पाटील, ललित पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.